नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर व्हिडिओ बनलेला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. खलील भाई नमस्कार.
नमस्कार.
खलील भाई, किती जोड्या आहे आज दावणीला?
जोड्या सात आठ जोड्या ना.
सात आठ जोड सात सात आठ जोड्या आहे का?
हा, चौदा पंधरा बैल.
चौदा पंधरा बैल आहे, सात आठ जोड्या आहे आज.
हा,
आता जोड्या एकच नंबर आणल्या आज. हा, मालच क्वालिटी राहतो आपल्या.
एकच नंबर म्हणजे मालच चांगला राहतो आपल्याकडं. हा, क्वालिटीचा माल राहतो एकदम.
समोरच्या जोडीची काय किंमत आहे?
जोडीचे एक पाच सांगायचे,
या जोडीचे एक लाख पाच हजार रुपये सांगायचे आहे का?
पंच्याण्णव हजाराला द्यायची.
पंच्याण्णव हजार द्यायचे का?
सहा सात आठ आहे.
सहा सहा दहा ते जोडी पहा मित्रांनो, सहा सहा दहा ते कामाला चालू आहे. एकच नंबर जोडी मित्रांनो. शेवट काय होईल व्यवहारात बसल्या?
पंच्याण्णव हजाराला देऊन टाकू.
पंच्याण्णव हजार देऊन टाकू. हे समोरची जोडी
एक जोड आहे, पंच्याऐंशी सांगायची, पंच्याहत्तरला द्यायची.
हा पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायची. दाताला कशी?
चालू आहे गाडी वक्करला.
गाडी वखल चालू आहे.
हा, हे बी चार चार सहा सात आहे.
चार चार सहा सहा दात आहे का? पहा मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे.
देऊन टाकू हे बी पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला सत्तरलाच का? काय मंदी आली का काय?
मंदी आली आता सध्या, फुकट भाव आहे.
फुकट भाव.
सत्तरला.
ही जोडी
पाहिजे.
हे पंच्याहत्तर सांगायची, एकाहत्तरला द्यायची फक्त.
हे बी पंच्याहत्तर सांगायचे, एकाहत्तर हजाराला द्यायचे.
हा,
दाताला कसे?
दाताला सहा आहे.
सहा सहा आहे का?
हा,
हे समोरचे
ही बी आहे सहा सात आहे.
सहा सहा दात आहे का?
चार चार आहे का? ही चार चार आहे.
चार चार आहे का?
हम्म.
हे चार चार दात आहे. कामाला चालू आहे,
चार चार दात आहे, गाडीला चालू आहे, वकराला चालू आहे.
गाडीला वखराला चालू आहे.
यांची सांगायची पण यांची एकच भाव आहे, पंच्याहत्तर सांगायची, एकाहत्तरला द्यायची.
ऑफर काय
अरे साठला देऊन टाकू हे.
असं आहे का? मंदी आली आता काय? <laughs>
असा
साठला देऊन टाकू हे वासरं दोघं.
बघू शकता, साठ साठ हजार रुपये किमती आहे. बैल एकच नंबर आहे.
हे साठ हा
हे बी आजच वासर साठ हजार रुपयाला,
पंच्याहत्तर आहे पण हे साठला देऊ.
हे बी साठला देऊन टाकू आपण.
जास्त सांगायचे नाही.
हा
साठच्या भावाचे दोघं तिघं जोड्या.
साठच्या भावाने याच्या दोन जोड्या, हे सत्तरच्या भावाने, ती पंच्याऐंशीला, ती एक्क्याऐंशीला देऊन टाकू फायनल.
हा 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 मंदीच मंदी आता, मंदीच मंदी आली हा.
आली आता सध्या.
पहा मित्रांनो, एकच नंबर जोड्या घ्यायच्या असेल छोटू शेळ्यांना संपर्क करा. खलील भाई आपला नंबर सांगून द्या.
शहाण्णव तेवीस बासष्ट पंचावन्न त्रेपन्न.
खलील शेख, चाळीसगाव.
खलील शेख, चाळीसगाव.
बघू शकता, या जोड्या घ्यायच्या असेल भाऊ संपर्क करा. अशा प्रकारच्या जोड्या आपल्याला मिळून जातील. साठ साठ पासष्ट सत्तर हजारच्या मापाच्या जोड्या आहे. मंदी आलेली आहे.
हा,
ऑफरचा फायदा घेऊन घ्या शेतकऱ्याला घ्यायला.
ऑफर आहे, ऑफर.
बाजार शेतकऱ्याला घ्यायला बाजार आहे सध्या. हा बघू शकता,
भावाचे एकदम साठच्या भावाचे, पासष्टच्या भावाचे, फुकट भाव.
साठ पासष्ट सत्तर.
हा, कमी जास्ती करून देऊन टाकू.
हा चला धन्य करून देऊन टाकू आपण. चला नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण आता लाडूभाऊ बोराडे यांच्या खिल्लार बैलांच्या दावणी आलेलो आहे. मित्रांनो, ही संपूर्ण लाडूभाऊ बोराडे यांची दावण आहे. लाडूभाऊच्या या बैलांची किमती जाणून घेऊ मित्रांनो. एकच नंबर जोड्या आलेल्या आहे, पूर्ण जोड्या बघू शकता. लाडूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
लाडू, किती जोड्या आज?
आठ आठ बैल, चार जोड्या.
आठ बैल चार जोड्या आहे का?
चार जोड्या. हम्म.
कुठला माल आहे हा संपूर्ण?
हा कर्नाटक.
कर्नाटकचा आहे का? पूर्ण माल कर्नाटकचा आहे मित्रांनो, बघू शकता. दादा, या जोडीची काय किंमत सांगता समोरच्या?
मी सांगायचे पंच्याहत्तर.
सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार दोन हजार कमी करू बैठकला.
दाताला कशी? बैठकला हजार दोन हजार कमी करून घेऊ.
हो, दोन दोन जाती.
दाताला कशी जोडी? दोन दोन दाते. फायनल काय किंमत होईल तिची?
देऊ ना हजार दोन हजार कमी करू.
हजार दोन हजार जोडी मागं कमी होईल.
कमी करू. हं.
तर समोरच्या जोडीचे
ही सांगायचे पंच्याण्णव.
तिचे सांगायचे पंच्याण्णव हजार आहे. कशी दाताला जोडी?
ही दोन दोन जाती.
दोन दोन दाती आहे का?
हां, गाडीला खपे.
कामाला चालू आहे पूर्ण बैल? कामाला चालू आहे का?
हो,
कामाला चालू आहे मित्रांनो. जोड्या एकच नंबर आहे. काय होईल तिचे फायनल?
एक्क्याण्णव पंच्याण्णव सांगायचे, एक्क्याण्णव.
एक्क्याण्णवला देऊन टाकू.
हो
अजून मानपान होऊन जाईल इकडं आले तर.
हो, हजार दोन हजार कमी आपल्या नावावर आल्या.
अजून कमी जास्त होईल.
आपल्या नावावर आल्या तर अजून हजार दोन हजार कमी.
बाजार कसा घ्यायला का शेतकऱ्याला?
हो, शेतकऱ्याला घ्यायला आहे.
का दहा पाच हजार ढिल्लं आहे मार्केट?
हो, पाच पाच हजार नाही, थोडा रिवर्सच आहे बाजार.
हां, समोरच्या जोडीची
हिची सांगायची पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये. कशी दाताला?
ही चार चार जात.
चार चार जाते का? कामाला चालू आहे ना?
हो,
किंमत काय सांगितली यांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. जोड्या एकच नंबर आहे आपला.
हो,
या जोडीचे काय सांगताय?
ही बी चार चार जाती.
ही बी चार चार जाती का?
हां, हो, कामाला चालू.
कामाला चालू आहे का? चार चार जाती जोडी मित्रांनो, कामाला चालू आहे. जोडी एक सारखी आहे, एकदम मोठ्या मापाची जोडी बघू शकता. फायनल द्या घ्यायचे काय होईल तिचे?
एक एकला देऊ ना पाहिजे.
एक लाख एक हजार रुपयाला देऊन टाकतील. एकच नंबर जोडी आहे. लाडू, आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ, लाडू बोराडे, चाळीसगाव.
लाडू भाऊ बोराडे, चाळीसगाव.
चाळीसगाव.
पूर्ण माल कोणता कुठला असतो?
कर्नाटकचा असतो पूर्ण माल.
पूर्ण माल कर्नाटकचा असतो मित्रांनो. अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल तर लाडू भाऊ बोराडे यांना संपर्क करा.
वासर
शेड, या वासरांची काय ऑफर आहे?
हे वासरांची सांगितली एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार रुपये ऑफर आहे.
हा ए तू नीट कर रे. वासरे बी क्वालिटीचे.
दाताला चार चार आहे का?
दात दाखवून दे रे ना, दाताला किती सांगून दे.
बघा मित्रांनो, अनवर शेट्टी त्यांच्या दावणीमध्ये टॉप क्वालिटीचे गोरे आलेले आहेत.
दाताला किती भाऊ? पहा मित्रांनो, चार
हा चार करतोय.
दोन आहे. चार आहे.
करतोय.
हा दोन आहे.
दोन चार.
दोन चार आहे, दोन चार.
दोन दात चार दात, दोन दात चार दात वासर आहे मित्रांनो.
याची काय सांग- किंमत सांगितली शेठ?
जोडीचे एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार रुपये ऑफर आहे.
एक लाख एक हजार.
गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार आहे.
काही छकडा वगैरे?
चालू आहे चालू आहे.
बघा मित्रांनो, छकड्याला चालू आहे. टॉप क्वालिटीचे गोरे आहे.
असे घ्या बस, राहू दे उभे.
पहा मित्रांनो वासर,
दाखवा हे जाव तिकडे जायचो आता.
चार दात आहे, दोन दात आहे.
बघा वासर, एकच नंबर वासर आहे दोघे
वासर म्हणजे वासर आहे, एकच नंबर.
टॉप क्वालिटीचे वासर आहे.
बी.
पहा मित्रांनो वासर.
बस सारखे राहायला पाहिजे उभे. बघा मागून पुढून मारा वासरांवर, म्हणजे एक नंबर दिसले पाहिजे. आणि एकच नंबर आहे वासर बी. आपल्या चालते हळूहळू पुढं, चालते हळूहळू. बस सोडून धर वासर, पुढं नको जाऊ, पुढं नको जाऊ. घे माग असे पूर्ण राईट घ्या असा. जाऊ दे पुढं हळूहळू, दोन मिनिटं हळूहळू जाऊ दे. आप सारखे मागं घे ना वासरू उभे. आप
जबरदस्त टॉप क्वालिटीचे वासर आहेत मित्रांनो.
आप आप बस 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 बस, राहू दे उभे. आवर वासराला.
शेड, आजचा बाजार कसा आहे?
बाजार तर लई मंदीचा बाजार आहे हो.
मंदी आली का?
हा ते एक लाख एक हजार सांगायचे, पण एक्क्याऐंशी हजारला देऊन टाकू.
हा, फक्त एक्क्याऐंशी हजार रुपये,
फक्त एक्क्याऐंशी ला देऊन टाकू, एक्क्याऐंशी ला. हा
एक्क्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे.
किंमत सांगितली हे फक्त एक्क्याऐंशी हजार पर्यंत देणार आहे अनवर शेटांचे.
एक्क्याऐंशी हजारला फायनल सोडून देऊ.
हा, शेतकऱ्याला घ्यायला आहे.
हा शेतकऱ्याला घ्यायची ऑफर आहे मार्च एंडिंग मुळे.
हा,
बाजारच नाही हो.
दहा वीस हजार नाही, मा रिवर्स आहे बाजार.
हे आपण आहे ना जागेवर पंच्याहत्तर हजारचे आणलेले, खर्च धरून आपल्याला पंच्याहत्तर हजारला पडलेले.
हा, पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजारला पडले.
बहात्तर हजाराचे जागेवर आहे.
हा, बहात्तर हजार,
किती?
बहात्तरचे.
बहात्तर हजारचे जागेवर आहे, चार हजार खर्च
पंच्याहत्तर. हा
बरोबर
म्हणजे पंच्याहत्तर शहात्तरला पडलेले.
बरोबर
हा हा हा
एक्क्याऐंशी ला देऊन टाकू. आणि गिरेक
यावर
एक्क्याऐंशीला देऊन टाक.
नाही आलं तर शहात्तरलाच देऊन टाकू मुद्दल भावात.
बरोबर. बघा मित्रांनो, अनवर शेटांनी यांनी डायरेक्ट ऑफर दिलेली आहे आज
बघू शकता,
हा
चाळीसगावच्या बाजारामध्ये. जर तुम्हाला खरेदी वगैरे करायची राहिली व्हिडिओच्या माध्यमातून हे गोरे,
शहात्तर हजार रुपयामध्ये देऊन टाकतील शेठ.
हा
एकच नंबर जोडी आहे,
तर तुम्ही खरेदी करू शकता. डायरेक्ट ऑफर दिली अनवर शेटांनी
बहात्तर हजारची जागेवर आहे,
जाग्यावर आहे.
यांनी
हा,
चार हजार खर्च आहे,
मुद्दल भावामध्ये.
चार हजार खर्च आहे, शहात्तरला देऊन टाकू.
शहात्तरला देऊन टाकू. फक्त व्यवहार फिरला पाहिजे, गिरेक खुश झाला पाहिजे.
नफा नफा तोटा एक करून टाकू.
आणि आपल्या ठेप्यावरती आल्यानंतर गिरेक वापस जात जात नाही.
वापस नाही जात, वापसचा विषय नाहीये.
बरोबर.
तुकाराम भाऊ नमस्कार. तुकाराम भाऊ शांत आहे बाजारा?
हो, शांत आहे आज बाबा.
दोनच आहे का आज?
वळी ना.
हा होळी शांत आहे.
दोन आहे, हा चार दात आहे.
चार दाते.
हा, गाड्याला चालू आहे गाड्याला.
काय बरं गाड्याला चालू का बरं आहे?
याचे सांगायला छत्तीस हजार रुपये, एकतीस ला दिले.
छत्तीस हजार रुपये सांगायला, एकतीस हजार द्यायचं आहे का?
हा हा
बघू शकता मित्रांनो, एकतीस हजार रुपयाला द्यायचं आहे टांग्यासाठी.
चार दात आहे, गाड्याला पण चालू आहे.
गाड्याला पण चालू चार जाती. याची का बरं आहे?
याचे सदतीस सांगायचे, पस्तीस ला द्यायचे.
सदोतीस हजार सांगायचे, पस्तीस हजार रुपयाला द्यायचं आहे का?
हा, चार दात आहे तो पण.
चार दात तो पण शर्तीचा आहे का?
शर्यतीचा आहे. हा,
फायनल काय बोलले याचं?
पस्तीसला देऊन टाक.
पस्तीसला देऊन टाकायचं. वासर एकच नंबर आहे टांग्यासाठी मित्रांनो, घ्यायचे असेल भाऊ संपर्क करा. तुकाराम भाऊ आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
तुकाराम भाऊ बोराडे, ब्याण्णव सत्तर अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याऐंशी.
हम्म हा बघू शकता या नंबरावर संपर्क करा मित्रांनो, हे वासरं खरेदी करा. धन्यवाद. छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
शेठ आजचा बाजार कसा गेला?
आजचा बाजार मंदीचा असल्यामुळे आज दहा हजारांना कमी जोडी आहे.
हा दहा हजारांनी कमी,
हे पंच्याहत्तर हजाराच्या भावाचे, हे पासष्ट हजाराच्या भावाना देतोय आम्ही.
पासष्ट हजारच्या भावाने देतोय.
हा, ती एक जोडी आहे.
हा
ही जोडी आम्ही विकतो पंच्याण्णव नव्वद हजाराला.
हा हा पंच्याऐंशीला मंदी आली फुल.
आज ती पंच्याऐंशी ला सोडून देऊ आपण फायनल.
हा
मंदी आले असल्यामुळे पंच्याऐंशी ला सोडू. हे असे वासरं आम्ही विकलेले पंच्याण्णव एक लाखापर्यंत.
पंच्याऐंशीला सोडू,
हे असे वासरं विकलेले सत्तर पंच्याहत्तर ऐंशी, पण आज हे पासष्ट हजाराच्या भावाने देऊन टाकू तिघ जोड्या.
लाखापर्यंत विकलेले. हा पासष्ट हजारच्या भावाने देऊन टाकू तिघी जोड्या.
हा, तो एक एक्केचाळीस हजाराचा मद्रासी.
तो एक एक्केचाळीस हजारचा मद्रासी,
याचे सांगायची साठ हजार एकसष्ट हजार कोणी सांगत, आपण फायनल एक्केचाळीस ला देऊन टाकू.
साठ हजार एकसष्ट हजार कोणी सांगतं? एक्केचाळीस हजार रुपयाला फायनल होईल.
हा, दुधा दहा ते फक्त स्पेशल टांगेचा वासरू आहे.
स्पेशल टांग्याचा वासरू या, स्पेशल टांग्याचं वासरू आहे.
दुधा दहा ते फक्त दुधा दहा.
आता या, या तिघी जोड्यांचं कसं सांगताय?
तिघ जोड्या पासष्ट हजार, एक रुपया कमी होणार नाही.
एक रुपया कमी होणार.
तिघ जोड्या जर घेतल्या तर एक गोरा फ्री भेटेल.
हा एक गोरा फ्री आहे का? कोणता आहे?
हा, तो मागचा मागचा.
हा मागचा का?
या तिघ जोड्या जर शेतकऱ्यांनी एकच टायमात गेल्या घेतल्या तर एक फ्री, तो मागचा फ्री.
हा हा तो मागचा फ्री आहे. शेड या दाताला कशा तिघी जोड्या?
हे दाताला दोन दोन दाती फक्त.
दोन दोन दाती का?
हो,
पूर्ण कामात जोड्या आहे शेतकऱ्याच्या.
अरे तिघ सोबत घेऊ द्या, तिघ सोबत घेऊ द्या, तिघ सोबत घेऊ द्या.
मागच्या हप्त्याला तो एक खरंच मागत होता बरं.
तरी शेतकऱ्यांनी तिघ यावर एक एक सोबत केला तरी त्यांची पैसे किंमत आहे, तिघ शेतकऱ्यांना वाटून देऊ आपण.
किती जाते पाहुणे?
हा बघा,
किती जाते म्हणले?
दात बघून घ्या, मलाही सांगून द्या. ए दात दाखव रे. चार चार. चला बोला बरं.
पण घाबरून आले, घेऊ का नको घेऊ असं.